शकतात. आता साधा उपाय आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असतं. शिवलिंग तर माहीत आहे सगळ्यांना ना, पिंड. तर त्या शिवलिंगाचा तुम्हाला रोज अभिषेक करायचा आहे. पण अभिषेक कसा करायचा आहे तर तुम्हाला सांगतो. दूध घ्यायचं आणि त्या दुधामध्ये थोडंसं काळं तीळ टाकायचं. आता काळं तीळ दुधामध्ये टाकलं ना तर तुमचा राहू तुमच्यावर प्रसन्न होईल. राहू जर उग्र झाला असेल तर तो शांत होईल. अजून सांगतो, जर शिवलिंगाचा तुपानं अभिषेक केला तर तुमच्यावर शुक्र प्रसन्न होईल. देशी तूप असतं ना, त्या तुपानं जर अभिषेक केला तर नक्कीच तुमच्यावर शुक्र प्रसन्न होईल. शुक्र प्रसन्न झाल्यावर काय होतं? आता शुक्र प्रसन्न जर झाला तर तुम्हाला ऐश्वर भेटेल. ऐश्वर म्हणजे आता बघा, तुम्ही समाजामध्ये पाहिलं असेल, अनेक लोक आहेत भरपूर असा त्यांच्याकडे पैसा.